सत्तावीस फेब्रुवारीची ऑर्डर बऱ्याच अंशी संभ्रम दूर करणारी आहे. शंभर टक्के अनुदानित पदावरील एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त पूर्णवेळ शिक्षकांना लार्जर बेंच निकालानुसार शिक्षण उपसंचालक आणि व शिक्षण अधिकाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना लागू करावी आणि जर काही कारणास्तव त्यांनी केली नाही तर त्याचे कारण त्यांनी तिथे नमूद करावे, असे स्पष्टपणे निकालपत्रात म्हटले आहे. त्यावरून न्यायालयाला त्याबाबत निर्णय घेता येईल. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित व दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानित शाळा वर्ग तुकडीवरील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना पेन्शन मिळावी यासाठी शिक्षण अधिकारी माध्यमिक जीप धुळेकडे प्रस्ताव सादर करण्यात आले. याप्रसंगी Shri S A Kadam sir, Shri D S Patil sir, Shri M S Gangurde sir, Shri M D Patil sir, Shri R V Shide sir, Ashfaq sir, Shri Manohar Bhamre sir, Pravin Patil sir, Y B Patil sir, Shrimati Sangeeta Patil, Shrimati Sandhya Patil, Sunita Patil, N S Patil, R S Patil सेवानिवृत्त कर्मचारी उपस्थित होते. यावेळी उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालास सर्वोच्च न्यायालय आणि विशेष अनुमती याचिकेद्वारे सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले आहे आणि त्या निर्णयाच्या अधीन राहून त्यांच्या पेन्शनबाबत कार्यवाही करावी असे निकालपत्रात नमूद केले आहे. न्यायालयात आव्हान दिले आहे, त्यांच्याबाबत जो काही निर्णय होईल त्याप्रमाणे कार्यवाही करावी लागेल असे देखील निकालपत्रात नमूद आहे. असे देखील निकालपत्रात नमूद आहे.